A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर छत्रपती संभाजीनगर येथील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस अधीक्षक नीलभ रोहन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे हे 14 एक सराईत गुन्हेगारावर तडीपार, MPDA अशी कारवाई करण्यात आली होती. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील अवैध धंद्यावर अंकुश घालण्याकरिता त्यांनी अधूनमधून मोहीम राबवून अनेकावर गुन्हे दाखल केले होते. त्याचप्रमाणे पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीसह अनेक बाबींवर त्यांनी अधिक लक्ष केंद्रित केले होते. हिंगोली जिल्ह्यात जातीय सलोखा राखण्याकरिता विशेष प्रयत्न केले. अधिकारी व कर्मचाऱ्यांना बदलीबाबत नगर परिषद निवडणूक अलर्ट ठेवले होते. अनेक गंभीर गुन्हे त्यांच्या कार्यकाळात उघड झाल्याने अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या बदलीबाबत नगर परिषद निवडणूक कालावधीत अनेक वेळा अफवांना पेव फुटले. विशेष म्हणजे अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे एक महिन्याच्या प्रशिक्षणाकरिता गेलेले असताना तसेच जिल्ह्यात बहुतांश उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची पदे रिक्त असताना बंदोबस्ताचे योग्य नियोजन करून कोठेही अनुचित घटना घडू दिली नाही. छत्रपती संभाजीनगर दहशतवाद विरोधी पथकातील भापोसे पोलीस अधीक्षक नीलभ रोहन यांच्या हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक पदाच्या नियुक्तीबाबत गृह विभागाचे सहसचिव सुग्रीव धपाटे यांनी काढलेले आदेश प्राप्त झाले आहे. डॉक्टर नीलभ रोहन हे कर्तव्य कठोर अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. मूळचे उत्तर प्रदेश राज्यातील राहणारे नीलभ रोहन हे 2016 बॅचचे IPS अधिकारी आहेत. सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून जळगाव येथे सप्टेंबर 2020मध्ये त्यांनी काम केले आहे. 3 महिन्यांपूर्वी 24 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे दहशतवादी विरोधी पथकाच्या अधीक्षकपदी नियुक्ती झाली होती. नगरपालिका निवडणुकांची आचारसंहिता संपताच 22 डिसेंबर सोमवार रोजी त्यांची हिंगोलीच्या पोलीस अधीक्षकपदी बदली करण्यात आली आहे.